राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार ठाणे कल्याण विभागात होते. त्यावेळचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मुख्यमंत्री आदेश देतात तेव्हा आयुक्ताचा बाप लागू करतो, असे अजित पवार यांनी सुनावले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या रोखठोक स्वभावामुळे प्रसिद्ध आहे. कोणाची कामे असली तर होणार असतील तर तो लागलीच करून देतात. कामे होणार नसेल तर होणार नाही असे स्पष्ट सांगतात. अजित पवार ठाणे कल्याण विभागात होते. या ठिकाणी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा घेतला. त्यानंतर सर्वसामान्यांना भेट देऊन त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. डोंबिवली महापालिकेच्या परिवहन उपक्रम कर्मचाऱ्यांनी पेन्शन संदर्भातील समस्या मांडली. अजित पवार यांच्यासमोर त्यांना रखडलेला विषय उपस्थित केला. यावेळी अजित पवार यांनी हे एक मिनिटाचं काम आहे असे सांगितले. यावेळी कर्मचाऱ्यांनी आयुक्तांना हा निर्णय लागू केला नसल्याचं सांगितले. त्यानंतर अजित पवार यांनी सांगितले, ठाणे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ आहे. मुख्यमंत्री आदेश देतात तेव्हा आयुक्ताचा बाप लागू करतो असे स्पष्ट सांगितले. त्यानंतर तो कर्मचारी आनंदित झाला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे.